हाय फ्रेंड्स, तर फ्रेंड्स खूप जणांच्या कमेंट्स येत होत्या की मॅडम आम्हाला ना आमचा ब्रेस्टवरचा फॅट कमी करायचा आहे, आमच्या इथे अंडरआर्मच्या इथे सुद्धा खूप फॅट आहे, पाठीमागे बॅक साईडला, किंवा तुम्ही ह्या सगळ्या एक्सरसाइजमुळे ना हातावरचा फॅट सुद्धा कमी करणार आहात. खूप छान आणि सिंपल एक्सरसाइज आहे. फक्त सुरुवातीला तुम्हाला एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, जर व्हिडिओ पाहून जर तुम्ही नवीनच आत्ताच एक्सरसाइज करायला घेतली तर काय करायचं, प्रत्येक एक्सरसाइज ना फक्त 10 वेळाच काउंट करायची. आता तुम्हाला सवय झाली, तुम्ही 4-5 दिवस फक्त 10-10 वेळाच काउंट करा आणि त्यानंतर मग ना तुम्हाला त्या एक्सरसाइजचे 20 काउंट करायचे आणि 3 सेट मारायचे. आता तुम्हाला महिन्याभरानंतर सवय झाली की काय करायचंय, अजून त्याच्यामध्ये 5 ऍड करा म्हणजे 25 करा, तुम्हाला 25 काउंट करून 3 सेट मारायचे. असं हळूहळू जा, स्टेप बाय स्टेप, पण रेग्युलरली, एक दिवस पण स्किप करू नका. फक्त स्वतःसाठी ना 10, 15 किंवा 20 मिनिटं काढा आणि त्या एक्सरसाइज तुम्ही खाली बसून एकदम आरामशीर करणार आहात. समोर टीव्ही बघताय ना, टीव्ही बघत बघत सुद्धा ह्या एक्सरसाइज करणार आहे. कारण ज्यांच्याकडे वेळ नसेल, जर ऑफिसला जाताय तर काय करायचंय, 10 मिनिटं काढा, फक्त दिवसातून 10 मिनिटं काढा, खाली बसा आणि ह्या एक्सरसाइज करा. बघा, जर तुम्ही रेग्युलरली केलात ना तर तुम्हाला मी 100% गॅरंटी देऊन सांगते, तुमच्या पूर्ण तुमच्या चेस्टवरचा फॅट कमी होणार आहे. पण ते का आणि कशामुळे होतं, तर काय होतं की आपण ना बाहेरचे जास्त जंक फूड्स खातो आणि त्यामुळे ना आपला जो काही फॅट आहे ना तो पूर्ण आपल्या चेस्टवरती जमा होतो. काही लोकांचा पोटावरती होतो, चेस्टवरती, हातावरती होतो. तर त्याच्यामध्ये एवढं टेन्शन घेण्यासारखं काही नाहीये. जर तुम्ही रेग्युलरली एक्सरसाइज केली ना तर तुमचा पूर्ण फॅट कमी होणार आहे. हळूहळू तुम्हाला ना त्याच्यामध्ये रिझल्ट दिसणार आहे. पण यासाठी ना कुठल्याही गोष्टीत तुम्हाला कुठलं तरी पावडर किंवा कुठला तरी लेप हे करण्यापेक्षा ना दररोज एक्सरसाइज करा आणि बघा रिझल्ट हा तुम्हाला स्वतःलाच दिसणार आहे. तर मग चला पाहूया त्या काय एक्सरसाइज आहेत. एकदम सिंपल आहेत, तुम्हाला इथे खाली बसल्या बसल्या करायचे आहेत आणि सुरुवातीला तुमचे हात दुखणार आहे, तुम्हाला थोडंसं इथे पेन सुद्धा होणार आहे, दुखणार आहे, कारण नवीनच करताय ना कुठली पण एक्सरसाइज ज्यावेळेला आपण नवीन करतो ना त्यावेळेला आपली बॉडी थोडी दुखते. त्यामुळे व्यवस्थित एक्सरसाइज समजून घ्या. व्हिडिओ अजिबात स्किप करायचा नाहीये, कारण स्किप केल्यामुळे काय होईल की तुम्हाला ज्या कोणत्या मी महत्त्वाच्या गोष्टी सांगणार आहे त्या सुद्धा स्किप होतात आणि तुम्हाला समजणार नाही. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण पहा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ ना जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर सुद्धा करा, कारण बऱ्याच लोकांना हा प्रॉब्लेम असतो, त्यांना पण त्यांचा फॅट कमी करायचा असतो, त्यामुळे त्यांना हा व्हिडिओ बघून त्यांची थोडी तरी हेल्प होईल. तर मग चला पाहूया त्या एक्सरसाइज. तर सगळ्यात पहिली एक्सरसाइज आपण करणार आहोत. इथे दोन्ही हात आपल्याला असे नमस्कार या पोझिशन मध्ये ठेवायचे आहे आणि दोन्ही हात आपल्याला इथे श्वासावरती सुद्धा या एक्सरसाइज मध्ये लक्ष ठेवायचं आहे. तुम्हाला काय करायचं, इथे श्वास घ्यायचा आहे, हात वरती जाणार आहे असं तुम्हाला कंटिन्यू करायचं आहे. 3, 4, पूर्ण हात वरती स्ट्रेच करायचे. 3, sorry, 5, 6, 7, 8, 9, 10 and relax. आता यामुळे काय होणार आहे, ज्या वेळेला हात वरती घेणार आहात पूर्ण ह्या भागचा जो काही फॅट आहे, परत आपल्या ह्या समोर आपला जो तुमचा फॅट असेल ते असे असे पूर्ण गाठी झालेल्या असतील त्या सुद्धा कमी होणार आहे. पाठीमागे बॅक साईडचा फॅट कमी होणार आहे, हातावरचा फॅट कमी होणार आहे. म्हणजे बघा ही एक्सरसाइज करून ना तुम्हाला किती सारे फायदे भेटणार आहेत. आता ही पहिली एक्सरसाइज झाली की आता आपण सेकंड एक्सरसाइज करणार आहोत. आता ह्या एक्सरसाइजचे तुम्हाला 10-10 काउंट सुरुवातीला 3 सेट मारायचे. आता सेकंड एक्सरसाइज आपण पाहणार आहोत. ही एक्सरसाइज सुद्धा खूप छान आणि सिंपल आहे. दोन्ही हात तुम्हाला ना सरळ ठेवायचे आणि फक्त हात एकदम सरळ ठेवा शोल्डर लेवलला. आणि काय करायचंय, हात पूर्ण अप करायचे आणि पूर्ण खाली. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. आता ज्या वेळेला तुम्ही हात वरती उचलताय ना, पूर्ण हा प्रेशर आहे ना, आता काय होतं की बऱ्याच ना महिलांचे ब्रेस्ट खाली लटकत असतात, तर ते सुद्धा याच्यामुळे टोन होणार आहे. बघ आपण ज्यावेळेला हात वरती गेले की आपला पूर्ण भाग वरती हा स्ट्रेच होणार आहे आणि त्याच्यामुळे हळूहळू त्याला व्यवस्थितपणा टाईटपणा येणार आहे. असं करायचंय तुम्हाला इझिली. थोडेसे सुरुवातीला हात दुखणार आहे अँड रिलॅक्स. 10-10 वेळा काउंट करा. अगदीच सुरुवातीला तुम्ही प्रत्येक एक्सरसाइज 10-10 केली, काउंट सेट नाही मारले ना 3-3 तरीही चालेल. व्यवस्थित एक्सरसाइज समजून घ्या, बॉडीला सवय होऊ द्या आणि त्यानंतरच काउंटिंग वाढवा. आता नेक्स्ट एक्सरसाइज पाहणार आहोत. आता इथे आपल्याला काय करायचंय, आपला थम्स आपल्याला अप ठेवायचंय, हात सरळ ठेवायचे आणि दोन्ही हात जवळ घेऊन यायचे. पूर्ण हात एकत्र जॉईन आणि पूर्ण हात पूर्ण टाईट पाठीमागे. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, पाठीमागे हात गेल्यावरती स्ट्रेच करा. 8, 9, 10. यामुळे काय होणार आहे, ज्या वेळेला तुम्ही हात पाठीमागे घेऊन जाता पूर्ण ताण हा आपल्या इथे ब्रेस्ट साईड वरती इथे येतो, पूर्ण आपले ना आतमध्ये स्ट्रेच होतात. तुम्ही एकदा करून बघाल ना त्यावेळेला तुम्हाला समजणार आहे. त्या स्ट्रेचिंगला तुम्हाला फील सुद्धा करायचं आहे आणि एक्सरसाइज करायची. आता ह्या एक्सरसाइजचे सुद्धा तुम्हाला 3 सेट मारायचे. आता याच्यानंतर आपण नेक्स्ट एक्सरसाइज पाहूया. आपल्याला काय करायचंय, दोन्ही हात आपल्याला सरळ ठेवायचे आणि क्लॉकवाईज करायचंय आणि त्यातच आपल्याला अँटी क्लॉकवाईज सुद्धा करायचंय. तर आपण स्टार्ट करूया. 1, आता पुन्हा आपल्याला अँटी क्लॉकवाईज, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10 and relax. आता बघा, तुम्ही हात ज्या वेळेला रोटेट करताय पूर्ण तुमचा हात, तुमची पूर्ण चेस्ट पूर्ण अप होते, रोटेट होते. त्यामुळे काय होतं, पूर्ण ह्या साईडून वरून जो काही फॅट आहे पूर्ण खाली आपले ब्रेस्ट लटकत असतील ते सुद्धा तुमचे चांगले टाईट होणार आहेत, वरती खेचले जाणार आहेत. ज्या वेळेला हात वरती घेता त्यावेळेला वरती पूर्ण स्ट्रेचिंग येते. आता जर तुम्ही प्रॅक्टिस केली ना दररोज तर तुम्हाला हा रिझल्ट दिसेल. असं केलात की एक दिवस केलात, 2 दिवसाचा गॅप, 3 दिवसाचा गॅप, असं करू नका. आठवड्यातून काहीतरी एका दिवस मिस होतोय चालेल, पण कंटिन्युअली करा. फक्त 10 मिनिटं, फक्त 10 मिनिटं करून बघा. रेग्युलरलीच करायचंय, पण अजिबात स्किप करायचं नाही, नक्की रिझल्ट दिसणार आहे. नेक्स्ट एक्सरसाइज पाहूया. दोन्ही हात तुम्हाला इथे तुमच्या एल्बोच्या इथे पकडायचे. होत नसतील बऱ्याच वेळेला आपले हात पूर्ण टाईट पकडता येत नाही, काय करा, एवढे असे पकडले ना तरीही चालते. आता इथे सुद्धा श्वासावरती सुद्धा लक्ष ठेवायचंय. श्वास घ्यायचा, हात पूर्ण वरती, 1 2, हात समोर, 3 4 5 6. ही जी एक्सरसाइज आहे ना खूप छान एक्सरसाइज आहे. हातावरचा, बॅक साईडचा, चेस्टचा फॅट कमी करण्यासाठी खूप एकदम मस्त एक्सरसाइज आहे. जर ही एक्सरसाइज जरी तुम्ही डेली तुमच्या एक्सरसाइजमध्ये ॲड ठेवली ना तरी सुद्धा तुम्हाला नक्की 100% रिझल्ट दिसणार आहे. असं तुम्हाला कंटिन्यू 10 वेळा करायचं अँड रिलॅक्स. इथे श्वास घेतला, असं तुम्हाला कंटिन्यू करायचं आहे. श्वासावरती सुद्धा लक्ष ठेवायचं आहे फ्रेंड्स, खूप इम्पॉर्टंट आहे श्वास घेणं आणि श्वास सोडणं. त्यानंतर नेक्स्ट एक्सरसाइज पाहूया. दोन्ही हात ना आपल्याला आपले दोन्ही हाताचे बोटं क्लोज करायचे, हात समोर ठेवायचे. ही एक्सरसाइज सुद्धा खूप छान एक्सरसाइज आहे. पाठीमागे हात स्ट्रेच करायचे, 1 2 3, पूर्ण चेस्टला ताण द्यायचं आहे. 4 5, पाठीमागे हात गेल्यावर पूर्ण स्ट्रेच, 7, 6, 7 8 9 10. आता यामुळे काय होणार आहे मी तुम्हाला सांगते. ज्या वेळेला हात पाठीमागे स्ट्रेच केले पूर्ण हा तुमचा जो भाग आहे तो पूर्ण स्ट्रेच होतो, आतमध्ये खेचला जातो. रेग्युलर केलात ना तर तुम्हाला नक्की त्याचा रिझल्ट दिसेल आणि तुमच्या हातावरचा फॅट सुद्धा कमी होणार आहे. पाठीमागे इथे बॅक साईडला सुद्धा अशी चरबी असते ती सुद्धा कमी होणार आहे. आता नेक्स्ट एक्सरसाइज पाहूया. दोन्ही हात तुम्हाला ना सरळ ठेवायचे. आता हात तुम्हाला वरून क्रॉस घेऊन जायचे आणि पाठीमागे स्ट्रेच. आता खालून क्रॉस, पाठीमागे स्ट्रेच, 1 2 3 4, अप आणि डाऊन. लक्षात ठेवा. 5 6 7 8 9 10 and relax. He exercise सुद्धा खूप छान आहे. आता ह्या एक्सरसाइजचे सुद्धा 3 सेट मारायचे. आता यानंतर आपण एक नेक्स्ट एक्सरसाइज पाहूया. आता ही जी शेवटची आपण एक्सरसाइज पाहणार आहोत ना, ही एक्सरसाइज सुद्धा खूप मस्त एक्सरसाइज आहे. काय करायचंय, दोन्ही हात तुम्हाला तुमच्या गुडघ्यांवरती ठेवायचे. ही एक्सरसाइज जर तुम्ही उभे राहून केली ना तर तुमच्या पूर्ण बॉडीचा सुद्धा फॅट कमी होणार, म्हणजे तुमच्या पोटावरती सुद्धा याचा इफेक्ट येतो, पोटावरचा फॅट सुद्धा कमी होतो. काय करायचंय, हात वरती पूर्णपणे स्ट्रेच करायचं. 1 पूर्ण स्ट्रेच, त्यानंतर 2 3 4 5 6 7 8 9 10 पूर्ण हात स्ट्रेच करा. पूर्ण तुमचं चेस्ट अप होणार आहे. यामुळे तुमचं चांगलं व्यवस्थित टाईट, म्हणजे जे लूज असतात, खाली लटकत असतात, त्याला चांगला टाईटपणा येणार आहे. जर रेग्युलर केलं ना फ्रेंड्स तरच 100% रिझल्ट दिसणार आहे. हा तुम्हाला रेग्युलरली करत राहायचे, फक्त महिनाभर करा आणि मला तुमचा रिझल्ट महिनाभरानंतर सांगा, पण तुम्हाला स्किप करायचं नाहीये. रेग्युलरली करा, महिन्यातून एकदा स्किप होतोय चालेल, पण दुसऱ्या दिवशी कंटिन्यू स्टार्ट करा. आणि फ्रेंड्स, हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि जे काही विचारायचं आहे ते कमेंट्समध्ये नक्की विचारा. तर आपण भेटूया अशाच नवनवीन एक्सरसाइज व्हिडिओमध्ये. धन्यवाद.